अ, सर, जे अ, येणारे जे प्रेक्षक आहे तुमच्या जे स्मार्ट अकॅडमीला ते भेट देत आहे, नेमकी त्यांच्या मनात काय भावना आहे ते तुम्ही काय सांगाल त्यांच्या?
अ, आज अ, कळस कृषी प्रदर्शनामध्ये अ, सागर आणि त्यांच्या टीमनी जो हा उपक्रम अ, नवीन चालू केला आहे अ, श- का जो शिक्षणासाठी फार म महत्त्वाचा आहे. तर म लोकांना एक आश्चर्य पण आहे आणि एक अ, आवड तयार झाली की कृषीबरोबर एक शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा त्यांना माहिती मिळते. तर आज आमच्याकडे जे म, पा हे येत आहेत, श प्रेक्षक वर्ग जो येतोय तो बघतोय की अकोल्यासारख्या ठिकाणी अ, सुद्धा अशा अकॅडमीज आहेत, अशा सायन्स कोचिंग आहेत का अ, जे म, पुण्यासारखं म, पुण्यासारखं शिक्षण इथे देऊ शकतात. आज आजपर्यंत जवळपास हजारो म, प्रेक्षकांनी आप इथे आपल्याला म, भेट भेट दिली, हजारो म, लोकांनी आपल्याला इथे भेट दिली. त्यामध्ये म, आम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. गेल्या आठ वर्षापासून आम्ही स्मार्ट अकॅडमी आपल्या akole इथे म, चालू असून आम्ही सायन्ससाठी अकरावी बारावी सायन्ससाठी इंटिग्रेटेड कोर्स चालवतो आणि अ, एक M H T C E टीचा डॉक्टर आणि इंजिनियर बनण्यासाठी जी जी एक्झाम आहे M S C E T, त्यासाठी एक कोर्स आम्ही चालवतो दीड महिन्याचा. तर आम्हाला फार छान रिस्पॉन्स इथे मिळालेला आहे आणि हे सर्व श्रेय जे जाते ते कळस कृषी प्रदर्शना भरवणारे हे सागर सर आणि टीम.
आपली किड्झी प्री स्कूल आहे इथे शिवाजीनगर अकोल्यामध्ये. आपण आता आपल्याला दीड वर्ष कंप्लीट होत आहे. टोटल माझी बॅच साठ मुलांची झालेली आहे. आपल्याकडे एक्सपिरियन्स बेस्ड लर्निंग आहे. अं, त्यासोबतच आता ह्याच वर्षी आपलं फर्स्ट आणि सेकंड पण स्टार्ट होत आहे. कळस कृषी प्रदर्शनमध्ये आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. आम्ही जवळजवळ दहा फिक्स्ड ॲडमिशन्स पण केलेले आहेत. अं, त्यासोबतच माझी सगळ्या अकोलेकरांना विनंती राहील की तुम्ही पण एकदा आपल्या स्कूलला व्हिजिट द्या. अं, शिवाजीनगर अकोल्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना एक वेगळं शिक्षण पद्धती जी पेंटामाइंड आहे, ज्याच्यात उजव्या आणि डाव्या मेंदूवरती फोकस करून मुलांच्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात, या सगळ्याचा अनुभव खूप वेगळा आहे. अकोल्यात आपण झी वाहिनीची ही अं, जे शैक्षणिक ब्रँड आहे झी लर्न, त्याच्या अंडरची ही प्री स्कूल घेऊन येतोय. त्यासोबतच आपण लवकरच स्कूल प्रायमरी स्कूल पहिली ते पाचवीपर्यंतचं पण स्टार्ट करतोय. Thank you.
Madam, जे अ, प्रेक्षक तुमच्या जे स्टॉलला भेट देत आहे, नेमके लहान लहान मुलं आहेत, नेमक्या स्टॉलमध्ये काय महत्त्व घेतलं पाहिजे, नेमके मुलांसाठी नेमकं प्र- पालकांना नेमकं काय सांगू शकतो?
अ, सर, ऑलरेडी आमच्या ज्या प्रोजेक्ट कळसला ज्या पालकांनी व्हिजिट दिली ती खूप सगळी पॅरेंट्स खूप खुश आहेत, कारण एवढी छोटी मुलं कॉन्फिडन्सली त्यांच्याशी बोलताय, जे आहे ते एक्सप्लेनेशन देत आहे. त्याच्यामुळे सगळं सर्व पालकांची अशी इच्छा आहे की आमच्या गावात सुरू कराल का, असं त्यांचा एक व्ह्यू होता. आणि सर्व मुलांनी कॉन्फिडन्सली उत्तर दिल्यामुळे त्यांनी हा मुलांमधला कॉन्फिडन्स बघून त्यांनाही असं वाटलं की आमच्या मुलांमध्ये पण हा कॉन्फिडन्स यायला हवा. सो आम्हाला ह्या प्रोजेक्ट कृषी प्रदर्शनामध्ये खूप छान रिस्पॉन्स मिळाला. So thank you.
अ, बहुत ही अच्छा रिस्पांस है अ, akole अ, शहर में. खास करके हम लोग अ, Sangamner akole दोनों जगह पे काम कर रहे हैं. विजन कोचिंग इंस्टीट्यूट जो कि लास्ट थ्री ईयर से स्टेबलाइज है. आज अ, लोगों के बीच में जो जाने का मौका था वो बड़ा ही अ, अच्छा रहा. किसके माध्यम से? इस कलश कृषि प्रदर्शन व एजुकेशन एक्सपो को जो ऐड किया, हम निश्चित तौर पे ग्राउंड लेवल पर काम कर पाए और उसमें अ, हम अपने आप को भी और जो आ रहे हैं लोग उनके क्वेश्चन को भी सुने. आज हम आठवीं से बारहवीं के लिए जेई, नीट और सीईटी, साथ ही साथ ओलंपियाड, होमी भाभा, सीवी रमन, ये सभी एग्जाम की तैयारी विजन कोचिंग इंस्टीट्यूट Sangamner akole से शुरुआत किए हैं और बहुत ही अच्छा रिस्पांस है. आए हुए कृषि प्रदर्शन में सभी स्टूडेंट मिले और लगातार उन्होंने साथ देने का वादा KIA. Thank you.
नमस्कार, धन्यवाद सुरुवातीला तर मला संधी दिल्याबद्दल. जॅपनीज क्लास अ, सध्या आम्ही Sangamner आणि akole या ठिकाणी ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही स्वरूपात घेत आहोत. ते ओहानामी जॅपनीज क्लासेस या अ, अं- या टॅगलाईनच्या अंडर आम्ही सध्या ते सुरुवात केलेलं आहे. आणि इथे अ, akole या ग्रामीण भागात सुद्धा अ, पूर्ण महाराष्ट्रातून अ, आम्हाला लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी खरंच कळस कृषी प्रदर्शनाच्या आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो आणि इथून पुढे त्यांनी असं करावं याची मी अ, इच्छा बाळगतो.
अ, सर्वप्रथम मी प्राध्यापक विठोबा तळे या आयोजन समितीचं akole कृषी प्रदर्शन, क- कळस कृषी प्रदन प्रदर्शन व एज्युकेशन एक्सपो दोन हजार पंचवीस या अ, सभागृहामध्ये मी अ, आयोजन समितीचं स्वागत करतो. आणि दरवर्षीप्रमाणे हे जवळजवळ माझ्या मते अ, नववं आठवं वर्ष आहे. त्या आठव्या वर्षाच्या माध्यमातून ज्या लोकांचा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगला आहे. या भागातील व अकरावी सायन्स आमच्या प्र-, प्र-, म-, प्रामुख्यानं आमचं जे कॉलेज आहे राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालय, आम्हाला ह्या संयोजन समितीच्या माध्यमातून मुलांसाठी एक्सपोज होण्यासाठी, अ, संधी मिळाली. अ, खास करून अकरावी सायन्स, बारावी सायन्स विद्यार्थ्यांची इंटरॅक्शन करता, करता आलं आणि या माध्यमातून ह्या पंचवीस एकरामध्ये असं भव्य दिव्य महाराष्ट्राचे कृषी मंत्री पण येऊन ह्या, अ, व्हिजिट दिली आणि ह्या संगम akole, akole भागातील या पूर्ण, अ, नगर परि-, नगर परिषद किंवा तालुक्यातून जे म-, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ह्या प्रदर्शनाला, अ, भ-, भरपूर प्रतिसाद मिळाला आणि त्या माध्यमातून या लोकांचं इंटरॅक्शन पण चांगलं झालं आणि हे आनंद अतिशय हे तीन ते चार दिवस जे, अ, वातावरण आहे ते अतिशय आनंददायी आणि प्रसन्नदायक होतं आणि वातावरण सुद्धा हेल्दी होतं. यामुळं सर्व लोकांना, अ, ग्रामीण भागातील शेतकरी म्हणा, उद्योजक म्हणा, काही विद्यार्थी म्हणा, लहान शाळेतले टीचर्स, त्यानंतर स्कूल लेवलचे काही प-, प्रोफेसर्स वगैरे या सर्व लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं माहिती मिळाली आणि हे असंच, अ, याचा व्या-, ह्या प्रदर्शनाची व्याप्ती वाढून, अ, मोठमोठ्या पद्धतीने, अ, कॉम्पिटिशन अजून घ्याव्यात आणि त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं हा, अ, आपणाला स्कोप आहे. भविष्यकाळात चांगलं योगदान होईल आणि प्रतिवर्षाप्रमाणे आम्हालाही, अ, आमंत्रित करत जावं. आमच्या स-, कॉलेजमध्ये वेगवेगळे, अ, कॉलेजचे, अ, कोर्सेस चालतात आणि आमचं जे कॉलेज आहे राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालय, हे जवळजवळ महाराष्ट्रामधील टॉप टेन कॉलेजमध्ये येतं आणि त्याच्यामधून मेरिट पण चांगल्या पद्धतीचं आहे या कॉलेजमध्ये. या माध्यमातून मुलांना चांगला फायदा होतो आणि दरवर्षी जवळजवळ आमच्या कॉलेजमधून लास्ट इयरला मेकॅनिकली अभियांत्रिकी अभियंता म्हणून एक मुलगा आहे म्हणजे चौधरी म्हणून, त्याचा एक करोडचं पॅकेज या आमच्या कॉलेजमधून दिलेलं आहे आणि त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. बाकीचे ॲव्हरेज पॅकेज पाच सहा लाख तर मिळतच असतं. त्यामुळे दरवर्षी या अ, akole भागातून आणि संगमनेर नगरीतून भरपूर मुले आपल्या कॉलेजला येतात, एक्सचेंज होतो आणि या प्रदर्शनाचा फायदा होतो सर्वांना. धन्यवाद आयोजक अ, केल्याबद्दल या पूर्ण अ, क- कृषी स- कृषी स- संमेलन, सॉरी, कृषी अ, सिंच अ, कृषी प्रदर्शन आणि एज्युकेशन एक्सपो. फर्स्ट टाइम हा एज्युकेशन एक्सपो केल्याबद्दल खास करून बेनके सरांनी आपल्याला आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून त्या भागातले आमचे कुठे सही होते त्या प- त्यामुळं त्यामुळं आणि आमच्या बा- बा- माझ्याबरोबर याच भागातले अ, चार मुलं अ, इथं ऋतुजा आहेत, प्रमोद आहे, अमोल को- कोटकर आहे, या सर्व मुलांनी आम्हाला चांगली साथ दिली.
कळस कृषी प्रदर्शन, डेअरी प्रदर्शन या अ, दरवर्षी भरवल्या जाणाऱ्या कृषी प्रदर्शनाच्या अनुषंगाने यावर्षी या ठिकाणी नॅशनल एज्युके एज्युकेशन एक्सपो या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलं. सर्वप्रथम मी या कळस कृषी आणि डेअरी प्रदर्शन आणि नॅशनल एज्युकेशन प्रदर्शन या सर्व आयोजकाचे आभार मानतो. आमच्यासारख्या पुण्यामधील अत्यंत नामांकित शिक्षण संस्थांना या ठिकाणी सहभागी होण्याची त्यांनी संधी निर्माण करून दिली. आता या ठिकाणी उपस्थित जवळपास दहा पंधरा टॉप लेवलच्या युनिव्हर्सिटीज या ठिकाणी एज्युकेशन एक्सपोमध्ये आलेले आहेत. एकंदरीत ग्रामीण भागातील विद्यार्थ्याचा विचार करता ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई अशा मोठमोठ्या शहरामध्ये जे टॉप लेवलचे एज्युकेशन संस्था आहेत या ठिकाणी एकंदरीत प्रवेश कसा मिळतो, एकंदरीत फीस काय असते, हॉस्टेल अकोमोडेशन आणि बाकी कुठल्या एंट्रन्स एक्झाम मधून तिथं प्रवेश होऊ शकतो, अशा एक ना अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेले असतात. आणि या सर्व प्रश्नांची अकोल्यातील आणि अ, इथल्या पंचक्रोशीमधील विद्यार्थ्यांना उत्तरं मिळावी या उद्देशाने हा नॅशनल एज्युकेशन एक्सपो या ठिकाणी आयोजित केला. आता आमच्याकडं मागचे तीन दिवस आम्ही या ठिकाणी थांबून विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करतोय. बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना गव्हर्नमेंटच्या कुठल्या स्कॉलरशिप आहेत, मग ते स्कॉलरशिप कशा मिळतात, या संदर्भात कुठले कागदपत्र लागतात, किंवा एखाद्या चांगल्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा असला तर ते कुठली जेई नीटचा काय कट ऑफ लागतो किंवा सीईटीचा काय कट ऑफ लागतो, अशी भरपूर पालक आणि विद्यार्थी आम्हाला भेटत आहेत, वेगवेगळी माहिती विचारत आहेत आणि या माहितीच्या आधारावरती ते आता इथून पुढचं त्यांचं शैक्षणिक प्लॅनिंग करत आहेत. तर एकंदरीत ह्या नॅशनल एज्युकेशन एक्सपोच्या माध्यमातून
इथल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना एक महत्वाची संधी मिळालेली आहे. आणि यात अजून एक महत्वाचा भाग असा आहे की पारंपरिक शिक्षण ही एक भाग आहे, परंतु आता ऍडव्हान्स लेवलचं टेक्निकल एज्युकेशन आलंय. या संदर्भात इकडे तेवढं गांभीर्य नाही. जसं ए I am L किंवा ए I D S सारख्या ब्रांचेस आहेत, ज्या ब्रांचमधून एखादा विद्यार्थी पासआउट जरी झाला तर चांगलं करिअर होऊ शकतो. ही सगळी माहिती आपण या ठिकाणी या स्टॉलवरती विद्यार्थ्याला देतो. शेवटी नवसह्याद्री एज्युकेशन सोसायटीला या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी सर्व आयोजकाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, प्रदर्शनाला जे लोक भेट देत आहेत स्टॉलला तुमच्या, नेमके त्यांच्या मनात नेमके तुम्ही त्या स्टॉलचं महत्त्व कसं सांगता, नेमके काय सांगता?
खूप सगळे विद्यार्थी आणि त्यांचे पालक या प्रदर्शनामध्ये येत आहेत. सोबत शिक्षक सुद्धा आजूबाजूच्या शाळांमध्ये या ठिकाणी येत आहेत. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अ, सगळ्यात कळीचा मुद्दा जो आहे की मुलांना सायकोलॉजिकली म्हणजे मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त कसं ठेवायचं आणि त्यांच्या कॅपेबिलिटीज ज्या आहेत, म्हणजे त्यांच्या क्षमता ज्या आहेत, तर त्या कशा वाढवायच्या, तर त्यासाठी माइंड एक्सलन्स त्यांना कसं हेल्प करू शकतं थ्रू हिप्नॉटिझम आणि त्याचबरोबर न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंग आणि इमोशनल फ्रीडम टेक्निक यासारख्या काही अत्याधुनिक तंत्रज्ञानांचा उपयोग करून आम्ही विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना तसंच शिक्षण क्षेत्रामधील संबंधित सगळ्यांना आपण अधिक मानसिकदृष्ट्या स्टेबल आणि एक्सलंट कसं अचीव करू शकतो याबद्दल आम्ही मोटिवेट करतोय, मार्गदर्शन करतोय आणि माहिती देतोय.
तुम्ही जो स्टॉल लावलाय, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी मंत्री यांचं ते स्टॉल इथे लावलाय, नेमके लोकांना तुम्ही या स्टॉलमध्ये नेमके काय आवाहन कराल?
अ, दोन वर्षापूर्वी आपल्या संगमनेरमध्ये अमृतवाहिनीच्या अंडर आपलं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालय चालू झालं आहे, बी एस सी ॲग्रिकल्चर ऑनर्स. तर या विद या प्लॅटफॉर्मच्या माध्यम माध्यमातून आपण जे अकोला व संगमनेर माग भागातील ग्रामीण भागातील जे शेतकऱ्यांचे मुलं आहेत त्यांच्यासाठी बी एस सी ॲग्रिकल्चरसाठी आपण एक नवीन अ, दालन उभं करून दिलेलं आहे मुलांना शिक्षणासाठी शेतीविषयी. त्यामध्ये आपण अ, मुलांना थिअरी ओरिएंटेड प्लस त्याच्यासोबतच प्रॅक्टिकल ओरिएंटेड पण अ- अभ्यास आपण मुलांना शिकवतोय. आता तुम्ही हे बघू शकता की हे आपल्या पहि प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले मॉडेल्स आहेत. याच्यामध्ये इंटिग्रेटेड फार्मिंग मॉडेल्स बनवलेले, त्याच्यासोबतच पोल्ट्रीचे मॉडेल्स आहेत, मशरूम फार्मिंग आहे, हॉर्टिकल्चर नर्सरी मॅनेजमेंट आहे. असे वेगळ्या वेगळ्या विषयांचं थिअरॉटिकल प्लस प्रॅक्टिकल नॉलेज, आपण प्रॅक्टिकल नॉलेजवर जास्त भर देतो विद्यार्थ्यांसाठी. आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून थोरात साहेबांचे एकमेव अ, हे उद्दिष्ट आहे की जे गोरगरीब अ, खेडेगावात राहणारे जे शेतकऱ्याचे मुलं आहेत त्यांना जास्तीत जास्त ॲग्रिकल्चरशी रिलेटेड नॉलेज, प्रॅक्टिकल नॉलेज भेटलं पाहिजे आणि त्याच्यातूनच त्यांनी त्यांचा अ, भविष्य घडवलं पाहिजे.
अ, सर, जे प्रेक्षक तुमच्या स्टॉलला भेट देतात, नेमके काय सांगाल, तुमच्या स्टॉलचं महत्त्व काय आहे?
अ, नमस्कार, मी संतोष गुले. आपलं मेडिकेट एज्युकेशन हे एक संस्था आहे जी रशियामध्ये आणि किर्गिस्तान, कझाकिस्तान इकडे ज्या लोकांना डॉक्टर बनायचं आहे, ज्यांचे नंबर इथं लागत नाही, त्यांचे ॲडमिशन आपण तिकडे करतो. आपण तिकडे एक्सक्लुझिव्ह फक्त इंडियन मुलांसाठी जे कॉलेज तिकडे घेतलेले आहेत बनवायला आणि त्या ठिकाणी सगळं इंडियन सर्व्हिसेस आहेत, म्हणजे टीचर्स इंडियन्स आहेत, अभ्यासक्रम इंडियन आहे आणि आपल्या इतकाच साडेचार वर्षाचाच एम बी बी एसचा कोर्स त्या ठिकाणी आहे.
तर या आपण जे बघतोय तर या ठिकाणी जे जे बाहेरचा मा- मागचा फोटो दिसतोय, याचे जी मुलं आहेत ते आपल्या akole संगमनेरच्या परिसरातली आहेत. आपण ग्रामीण भागातल्या मुलांना डॉक्टर बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. आणि ह्या ठिकाणी जे आपण एक्सपोला आलोय त्याचा उद्देश हाच होता की लोकांना हे माहिती व्हावं की संगमनेरमध्ये ऑफिस आहे, संगमनेरमध्ये ही सर्व्हिस दिली जाते. तर रशियामध्ये ज्या मुलांचे भारतात नंबर लागत नाही, ज्यांचे लागतात त्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. ज्यांचे लागत नाही, बी एम एस आणि बी एच एम एस करण्यापेक्षा एम बी बी एस करणं हाही एक चांगला मार्ग आहे. तर यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर ज्या लोकांना गरजेचं वाटतंय त्यांनी नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करावा. पुण्यात ऑफिस आहे, सोलापूरला ऑफिस आहे, लातूरला ऑफिस आहे आणि आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा ऑफिस आहे. धन्यवाद.
सर, लोक तुमच्या प्रेक्षक जे येतात, तुमच्या स्टॉलला भेट देतात, तुमच्या स्टॉलचं महत्त्व काय आहे?
आता सध्या आमची जे एस पी एम युनिव्हर्सिटी म्हणून एक आमची युनिव्हर्सिटी आहे वाघोली अ, पुण्यामध्ये. ही आमची स्टेट प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे. या युनिव्हर्सिटीमध्ये हंड्रेड प्लस यू जी आणि पी जीचे कोर्स आहेत आणि ते खूप चांगले आणि चांगल्या प्लेसमेंटचे कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये व्हेरियस प्रकारचे इं इंजिनिअरिंगचे, त्याचबरोबर फार्मसीचे, B B A, B C A, M C A अशा प्रकारे आणि B S C forensic science नावाचे खूप चांगले कोर्सेस आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही आता सध्या प्रोव्हाइड केलेले आहेत मुलांसाठी. आणि कुठेतरी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये एक अ, एक ऊर्जा निर्माण व्हावी आणि त्यांच्यामध्ये एक अ, व्यक्तिमत्व विकास निर्माण व्हावा ह्या दृष्टिकोनातून आमचे फाउंडर सेक्रेटरी डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी अ, ही युनिव्हर्सिटी निर्माण केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये अ, खूप अशी विद्यार्थ्यांची होलिस्टिक डेव्हलपमेंट होते. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्लेसमेंट्स मिळतात खूप चांगले चांगले. त्याचबरोबर एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीजसुद्धा आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही रन करतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचा खूप इथं आल्यानंतर खूप फायदा होतो आणि फीज पण आमची खूप अशी अ, नागिन्य आहे, म्हणजे खूप कमी आहे असं आहे. तर विद्यार्थ्यांनी आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये येऊन अ, त्यांचं हायर एज्युकेशन घ्यावं असं मी या ठिकाणी अ, व्यक्त अ, मत करतो. त्याचबरोबर इथं अ, चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. इलेवन ट्वेल्थपासूनचे विद्यार्थी, नववी दहावीचे विद्यार्थी, करिअर ओरिएंटेड सगळे त्यांची काउन्सिलिंग आम्ही या स्टॉलवर या ठिकाणी करत आहोत. आणि अशा प्रकारे असे इव्हेंट्स ग्रामीण भागात व्हावेत अशी आम्हाला अजून अपेक्षा आहे आणि आम्ही असे इव्हेंट अटेंड करू. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.